satara जिल्ह्यातील ढेबेवाडी विभागातील वांग मराठवाडी धरणाच्या सांडव्यावरून विसर्ग सुरू झाला आहे. 2.73 टीएमसी क्षमतेच्या धरणात सद्यस्थितीला 74% पाणीसाठा असून काही कारणांमुळे यावर्षीही पूर्ण क्षमतेने पाणीसाठा करण्यात येणार नसल्याने धरणाचे सर्व दरवाजे खुलेच ठेवले आहेत. सध्या धरणातून विसर्ग सुरू असल्याने वांगण नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा पाटबंधारे विभागाने दिलाय. धरणाच्या काठावरील मेंढ गावातील बंद असलेल्या प्राथमिक शाळेच्या इमारतीला पाण्याचा वेढा पडला असून तेथील जुनी मंदिरे पाण्यात बुडाली आहेत. तेथील धरणग्रस्त काही वर्षांपासून निवारा शेडमध्ये वास्तव्यास आहेत.